कौस्तुभ पटाईत राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. अन्नप्रक्रिया उद्योगातली कंपनी एबी इन बेव भारतात पंचवीस कोटी डॉलर्सची गुंतवणूक करणार. दावोस गुंतवणूकदार परिषदेत पहिल्याच दिवशी महाराष्ट्र सरकारनं केले सहा लाख पंचवीस हजार चारशे सत्तावन्न कोटी रुपयांच्या गुंतवणुकीचे करार. बेटी बचाव बेटी पढाओ अभियानाची दशकपूर्ती. भारत आणि इंग्लंड यांच्यादरम्यान पाच सामन्यांच्या टी ट्वेंटी मालिकेतला पहिला सामना आज कोलकात्यात रंगणार. आणि तुर्कीच्या कर्तल हॉटेलमध्ये लागलेल्या आगीतल्या बळींची संख्या शहात्तरवर. अन्नप्रक्रिया उद्योगातली कंपनी एबी इन बेवनं भारतात पंचवीस कोटी डॉलर्सची गुंतवणूक करण्याचा निर्णय घेतला आहे. केंद्रीय अन्नप्रक्रिया उद्योग मंत्री चिराग पासवान यांनी या कंपनीच्या प्रतिनिधींबरोबर दावोस इथं जागतिक गुंतवणूकदार परिषदेदरम्यान चर्चा केल्यावर ही माहिती दिली. देशाच्या विविध भागात या प्रकल्पाच्या आस्थापना असतील आणि तो येत्या दोन ते तीन वर्षात पूर्ण होईल असं ते म्हणाले. अन्नप्रक्रिया उद्योगात प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक होत असून त्याने रोजगार आणि आर्थिक विकासाला चालना मिळेल. रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज दावोसमध्ये स्विस फेडरल रेल्वेच्या प्रतिनिधी मंडळाशी चर्चा केली. रेल्वे सुरक्षा तंत्रज्ञान आणि देखभालीच्या आधुनिक पद्धती या विषयावर यावेळी चर्चा झाली. त्यानंतर वैष्णव यांनी सेंट मार्गेथ इथल्या रेल्वे कोच निर्मिती कारखान्याला भेट दिली. दावोस इथल्या जागतिक आर्थिक गुंतवणूकदार परिषदेत पहिल्याच दिवशी महाराष्ट्र सरकारनं सहा लाख पंचवीस हजार चारशे सत्तावन्न कोटी रुपयांच्या गुंतवणुकीचे करार केले आहेत. एकाच दिवशी इतक्या मोठ्या रकमेचे करार होणं हा एक नवा विक्रम आहे. आज दुसऱ्या दिवशी सुद्धा मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करार होणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल अनेक कंपन्यांच्या प्रमुखांच्या भेटी घेतल्या आणि त्यांना महाराष्ट्रात गुंतवणुकीसाठी निमंत्रित केलं. टाटा समूहाचे अध्यक्ष एन चंद्रशेखरन, कार्ल्सबर्ग समूहाचे मुख्य कार्यकारी अधिकारी जेकब अरुप अँडरसन, रिटेल क्षेत्रात कार्यरत लुलू समूहाचे प्रबंध संचालक एम ए युसुफ अली, रिन्यू पॉवरचे अध्यक्ष सुमंत सिन्हा यांची फडणवीस यांनी भेट घेतली. बीड जिल्ह्यात पंधरा हजार मेगावॅट पाईपलाईन आणि पवन ऊर्जा प्रकल्पाबाबत यावेळी चर्चा झाली. राष्ट्रीय शेअर बाजारातल्या नोंदणीकृत गुंतवणूकदार गुंतवणूकदारांची संख्या अकरा कोटींहून अधिक झाली आहे. गेल्या पाच वर्षात या नोंदणीत तीन पूर्णांक सहा दशांश टक्के इतकी वाढ झाली आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये राष्ट्रीय शेअर बाजाराची स्थापना झाल्यापासून पुढची चौदा वर्ष एक कोटी इतके गुंतवणूकदार होते. त्यानंतर मात्र हा वेग वाढला. गेल्या पाच महिन्यात एक कोटी नव्या गुंतवणूकदारांची नोंदणी करण्यात आली आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी विविध राजकीय पक्षांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, CONGRESS चे ज्येष्ठ नेते राहुल गांधी तसंच आम आदमी पार्टीचे समन्वयक अरविंद केजरीवाल यांच्या प्रचारसभा होणार आहेत. मोदी आज दूरदृश्य प्रणालीमार्फत बूथ पातळीवरच्या भाजप कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. भाजपचे खासदार, आमदारही या संवादात सहभागी होतील.
MUMBAI शहरचे अतिरिक्त जिल्हा निवडणूक अधिकारी संजय यादव आणि अतिरिक्त जिल्हा निवडणूक अधिकारी राजेंद्र क्षीरसागर यांची दोन हजार चोवीस पंचवीससाठीच्या सर्वोत्तम निवडणूक कार्य पुरस्कारासाठी निवड झाली आहे. लोकसभा निवडणुकीच्या वेळी ज्यांनी सर्वोत्तम कार्यपद्धतीचा अवलंब केला आणि नवनवीन कल्पना अंमलात आणल्या त्यांना सर्वोत्तम निवडणूक कार्य पुरस्कारानं निवडणूक आयोग गौरवित आहे. हे पुरस्कार तीन श्रेणींमध्ये विभागले असून संजय यादव आणि राजेंद्र क्षीरसागर यांना विशेष श्रेणीमध्ये पुरस्कार जाहीर झाला आहे. नवी दिल्लीत पंचवीस जानेवारी रोजी या पुरस्काराचं वितरण होणार आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. बेटी बचाव बेटी पढाओ या अभियानाला आज दहा वर्ष पूर्ण झाली. त्यानिमित्त दिल्लीत एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असून त्यात सशस्त्र दल, निमलष्करी दल, दिल्ली पोलीस, विद्यार्थिनी आणि अंगणवाडी सेविकांच्या महिला अधिकारी सहभागी होतील. बेटी बचाव बेटी पढाओ अभियानाचा भाग असलेल्या सुकन्या समृद्धी योजनेला देशात उत्तम प्रतिसाद मिळत असून या योजनेत आतापर्यंत चार कोटींहून अधिक खाती उघडण्यात आली आहेत. या योजनेत आठ पूर्णांक दोन दशांश व्याजदर दिला जातो. या अभियानात सर्व वर्ग सहभागी झाले असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी समाजमाध्यमातल्या संदेशाद्वारे म्हणाले. या अभियानामुळे स्त्री आणि पुरुषातील लिंगभावभेद कमी झाला, तसंच मुलींच्या शिक्षण आणि करिअरसाठी योग्य वातावरण तयार झालं असं प्रधानमंत्री म्हणाले. ज्या जिल्ह्यांमध्ये लिंगगुणोत्तर प्रमाण कमी होतं तिथेही बदल घडला. या अभियानामुळे स्त्री पुरुष समानतेकडे लोकांचं लक्ष वेधलं गेलं असंही प्रधानमंत्र्यांनी सांगितलं. आपल्या मुलींच्या अधिकारांचं संरक्षण करण्याचं आवाहन प्रधानमंत्र्यांनी यावेळी केलं. पंजाबच्या खनौरी सीमेवर गेले अठ्ठावन्न दिवस शेतकरी नेते जगजीत सिंह डल्लेवाल यांचं बेमुदत उपोषण सुरू आहे. डल्लेवाल यांची प्रकृती बिघडल्यानं त्यांच्यावर उपचार करण्यात आले असून आता त्यांची प्रकृती स्थिर आहे. या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी प्रलंबित असून या सुनावणीदरम्यान डल्लेवाल यांच्या प्रकृतीचा अहवाल सादर करण्यात येणार आहे. भारत आणि इंग्लंड यांच्यादरम्यान पाच सामन्यांच्या टी ट्वेंटी मालिकेतला पहिला सामना आज होणार आहे. कोलकाता इथल्या ईडन गार्डन मैदानावर संध्याकाळी सात वाजता हा सामना सुरू होईल. सूर्यकुमार यादव भारतीय संघाचं नेतृत्व करत आहे. तसंच भारताचा जलदगती गोलंदाज मोहम्मद शमी दुखापतीतून बाहेर येऊन या सामन्याद्वारे पुनरागमन करत आहे. जकार्ता इथं सुरू असलेल्या इंडोनेशिया मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धेच्या महिला एकेरीच्या सामन्यात आज भारताच्या पी व्ही सिंधूचा सामना व्हिएतनामच्या टी एल एन गुएनशी होणार आहे. भारतीय प्रमाणवेळेनुसार सामना संध्याकाळी चार वाजून चाळीस मिनिटांनी सुरू होईल. पुरुष एकेरीत भारताच्या किरण जॉर्जला कोरियाच्या जिओन ह्योक जीनकडून एकवीस बारा, एकवीस दहा असा पराभव पत्करावा लागला. लक्ष्य सेनची लढत जपानच्या ताकुमा ओबायाशी होणार आहे.
हा सामना संध्याकाळी सात वाजून दहा मिनिटांनी सुरू होईल. महिला दुहेरीत भारताच्या तनिषा क्रेस्टो आणि अश्विनी पोनप्पा या जोडीनं थायलंडच्या जोडीचा तर पुरुष दुहेरीत सात्विक साईराज रँकीरेड्डी आणि चिराग शेट्टी जोडीनं तैवानच्या जोडीचा पराभव केला. तुर्कीच्या कर्तल हॉटेलमध्ये लागलेल्या आगीतल्या बळींची संख्या शहात्तरवर पोहोचली आहे. काल मध्यरात्री इथल्या स्की रिसॉर्टला आग लागली होती. बारा मजली हॉटेलमध्ये एकूण दोनशे तीस प्रवासी वास्तव्याला होते. त्यांच्यापैकी अनेकांना सुखरूपपणे बाहेर काढण्यात आलं असून शेजारच्या हॉटेलमधल्या प्रवाशांनाही दुसरीकडे हलवण्यात आलं आहे. तुर्कीच्या विधी मंत्रालयानं आगीच्या कारणांचा शोध घेण्यासाठी सहा जणांची एक समिती स्थापन केली आहे. कर्नाटकातल्या उत्तर कन्नडा जिल्ह्यात अरबाईल घाटात झालेल्या रस्ते अपघातात किमान दहा जण मरण पावले असून पंधरा जण जखमी झाले आहेत. आठवडी बाजाराकरता फळं आणि भाज्या वाहून नेणारा ट्रक सावनूरहून कुमठ्याला जात असताना दरीत कोसळून हा अपघात झाला. त्यात नऊ जणांचा जागीच मृत्यू झाला, तर जखमी झालेला एक जण रुग्णालयात उपचारादरम्यान मरण पावला. MAHARASHTRA च्या अहिल्यानगर जिल्ह्यात आज सकाळी झालेल्या कार अपघातात तीन जणांचा मृत्यू झाला असून सहा जण जखमी झाले आहेत. जखमींना उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं आहे. अपघातग्रस्त कुटुंब एका लग्न सोहळ्यावरून घरी परतत असतानाच हा अपघात झाल्याचं पोलिसांनी सांगितलं. श्रीलंकेत आगामी स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये युनायटेड नॅशनल पार्टी आणि समगी जना बालवेगया या दोन्ही पक्षांनी पहिल्या फेरीत संयुक्त आघाडी म्हणून लढण्याचा निर्णय घेतला आहे. श्रीलंकेची राजधानी कोलंबो इथं काल झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. यापूर्वी झालेल्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये हे दोन्ही पक्ष स्वतंत्रपणे लढले होते. या बैठकीनंतर आता निवडणुकांची रणनीती आखण्यासाठी येत्या आठवड्यात या पक्षांच्या बैठका होण्याची शक्यता आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोग इथले सरपंच संतोष देशमुख हत्याप्रकरणी अटकेत असलेल्या वाल्मिक कराड याला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी देण्यात आली आहे. विशेष मकोका सत्र न्यायाधीश सुरेखा आर पाटील यांच्यासमोर दूरदृश्य प्रणालीद्वारे या प्रकरणाची सुनावणी आज सकाळी झाली. केज इथल्या न्यायालयामध्ये खंडणी प्रकरणी उद्या सुनावणी होणार आहे. बिहार, पश्चिम बंगाल, झारखंड, आसाम, मेघालय, नागालँड, मणिपूर, मिझोरम आणि त्रिपुरा या राज्यात तुरळक ठिकाणी आज रात्रीपासून ते उद्या पहाटेपर्यंत दाट धुकं राहील असा अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. दिल्लीतही दाट धुकं पसरलं असून त्यामुळं रेल्वे आणि हवाई वाहतूक विस्कळीत झाली आहे. हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, हरियाणा, चंदीगड आणि पश्चिम उत्तर प्रदेशात आज काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळाची शक्यता आहे. अरबी समुद्राच्या नैऋत्य भागावर ताशी पंचावन्न ते पासष्ट किलोमीटर वेगानं वारं वाहणार असून मच्छीमारांना या भागात न जाण्याचा इशारा देण्यात आला आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. अन्नप्रक्रिया उद्योगातली कंपनी एबी इन बेव भारतात पंचवीस कोटी डॉलर्सची गुंतवणूक करणार. दावोस गुंतवणूकदार परिषदेत पहिल्याच दिवशी MAHARASHTRA सरकारनं केले सहा लाख पंचवीस हजार चारशे सत्तावन्न कोटी रुपयांच्या गुंतवणुकीचे करार. बेटी बचाव बेटी पढाओ अभियानाची दशकपूर्ती. भारत आणि इंग्लंड यांच्यादरम्यान पाच सामन्यांच्या टी ट्वेंटी मालिकेतला पहिला सामना आज कोलकात्यात रंगणार. आणि तुर्कीच्या कर्तल हॉटेलमध्ये लागलेल्या आगीतल्या बळींची संख्या शहात्तरवर. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं पुढचं प्रादेशिक बातमीपत्र ऐकूया दुपारी तीन वाजता. नमस्कार.